साक्री बस आगाराला महाराष्ट्रात प्रथम क्रमांक, प्रवासी महासंघाकडून अभिनंदन सोहळा. साक्री बस आगाराने महाराष्ट्रातील 251 आगारांमध्ये सर्वाधिक नफा मिळवून प्रथम क्रमांक पटकावलाय. याबद्दल प्रवासी महासंघाने आगार व्यवस्थापक श्री सुनील गजानन महाले यांचा काल 4 जून रोजी आगारात भव्य सत्कार केलाय. 1 जून रोजी मुंबई येथे ST बसच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते श्री महाले यांना सुवर्ण पदक देऊन सन्मानित करण्यात आले होते. प्रवासी महासंघाचे तालुका अध्यक्ष सुरेश पारख यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सत्कार सोहळ्यात श्री महाले यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी बोलताना श्री महाले यांनी हे यश आगारातील सर्व कर्मचाऱ्यांच्या मेहनतीचे फळ असल्याचे सांगितले. प्रवासी महासंघाने नेहमी सहकार्य केल्याबद्दल त्यांनी आभार मानले. प्रवासी महासंघाचे अध्यक्ष सुरेश पारख यांनी आपल्या भाषणात साक्री आगाराला महाराष्ट्रात प्रथम येण्यासाठी महासंघाने शुभेच्छा दिल्या. त्यांनी दिलेल्या शुभेच्छा 100% खऱ्या ठरल्याचे समाधान व्यक्त केले. तसेच भविष्यातही आगाराला प्रथम क्रमांकावर ठेवण्यासाठी आणि प्रवाशांना अधिक सुविधा देण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. यावेळी आगार व्यवस्थापक श्री महाले यांच्यासह स्थानक प्रमुख कुणाल घरमोडे, सहाय्यक कार्यशाळा अध्यक्ष योगेश शिंगाणे, वाहतूक निरीक्षक प्रशांत हिरे आणि सर्व इतर कर्मचारी व संघटना प्रतिनिधींचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन MT Thackeray यांनी केले. ब्युरो रिपोर्ट साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.